Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, आपल्याला आता भाडं लागलेलं आहे. हे बघा, हे गव्हाचे कट्टे आहे, ते घेऊन आपल्याला काठे गल्लीत न्यायचे ते. तर जाऊया आता भरल्यानंतर आपण. ओके, या शेटचं भाडं आहे. तर मित्रांनो, आता आपण गव्हाचे कट्टे लोड करून निघालो काठे गल्ली इकडं. आता आपण असं जाऊन आहे ना, लेफ्टला टर्न मारून आणि स्टेट बँकेवरून सरळ हायवेने खाली जाणार. बॉम्बे नाक्यावरून, भाभानगरवरून सरळ काठे गलीमध्ये. इथं टर्न घेतला आता आपण आणि आता सरळ या रोडनी ना सरळ स्टेट बँकेवरती जाऊ आता. तर हा बघा मित्रांनो, आता हायवे येतोय आता आणि हायवेपासून इथून लेफ्ट मारला का मग सरळ जायचं आपल्याला बॉम्बे नाक्यापर्यंत. हे बघा, हे बघा, हे पुढे येईल ते, हे जे दिसतं ना, हे या एरियाला स्टेट बँक एरिया म्हणतात. हा स्टेट बँक एरियाला. हे बघा, हा जो बाजूला दिसतोय तो मुंबई आग्रा हायवे. आणि आता आपण या सर्व्हिस रोडनी स्टेट बँकेवरून आता सरळ बॉम्बे नाका आणि बॉम्बे नाक्यावरून राईट मारला का सरळ काठे गल्ली, जिथं आपल्याला हा माल खाली करायचा आहे, गव्हाचे कट्टे खाली करायचे आहे.
तर मित्रांनो, बरं झालं आज आल्या आल्या आपल्याला नाक्यावरतून नाक्यावर आलो आणि लगेच भाडं लागलं. बघा, कधी कधी कसं होतं की खूप भाड्याची वाट बघावं लागते आणि कधी कधी आल्या आल्या लगेच भाडं मिळतं. असा धंदा आहे आमचा. <laughs> तर बघा, जे डाव्या बाजूला आहे ते लेखानगर आहे. आणि आता आपल्याला असं सरळ जायचं आहे आता. तर आता बघा, आपण आलोय डेकन पेट्रोल पंपाजवळ. हा बघा डेकन पेट्रोल पंप. आणि आता आता येईल तो आपल्या आता इंदिरानगरचा बोगदा. बघा, साईडला हायवे, उड्डाणपूल आणि हा समोर येईल तर आता उड्डाणपूल इंदिरानगर बोगदा. तर मित्रांनो, आता आपण इंदिरानगर बोगदा पास करतोय. पास करून पुढे निघालोय आता आपण. हा बघा मित्रांनो, आता येतोय हा बॉम्बे नाका येतोय आता. हा जो समोर दिसतोय ना तो बॉम्बे नाका आहे. ही नासर्डी नदी, हे बाई बाजूला नासर्डी नदी आहे आणि हा येतोय तो बॉम्बे नाका. हे बॉम्बे नाक्याचं सर्कल आहे बघा. हा बॉम्बे नाका सर्कल.
तर मित्रांनो, आता आपण बॉम्बे नाका सर्कल क्रॉस करून आता भाभानगरकडे निघालेलो आहे. हे आहे भाभानगर. हे बघा, पावसाळ्यात झाडाच्या फांट्या तोडावं लागतात, नाही तर शॉक बसतो विजेच्या ताऱ्यांचा. ते अशा झाडाच्या फांट्या तोडून ठेवलेल्या आहे, रस्त्यावरच आहे त्या, लवकर उचललं पाहिजे पण. हे बघा, हा आहे मित्रांनो भाभानगर परिसर हा. आता भाभानगर नगरमधून आपण निघालेलो आहे पुढं आणि आता आपण नागजी चौकात पोहोचू. आता आपण नागजी चौक बघा, आता जो पुढे येईल ना, जो सिग्नल दिसतोय ना, तो नागजी चौक आहे. हे बघा, जो सिग्नल दिसतोय तो ना नागजी चौक आहे. हे बघा, लाल सिग्नल पडलेला आहे, त्यामुळं आता आपण थोडं थांबू आणि सिग्नल निघा नका लगेच निघून जाऊ. हे बघा, सिग्नल पण पडला बघा लगेच. चला निघूया. बघा, आता आपण सिग्नल क्रॉस केलेला आहे. आता सिग्नल क्रॉस करून पुढं निघालेलो आहे आता आपण आणि गर्दीमधून आता आपण बाहेर पडलेलो आहे. हे बघा, नागनी सिग्नलला गर्दी राहते, बॉम्बे नाक्यावर गर्दी राहते, नागनी नागजी सिग्नल तिथं पण गर्दी राहते. तसा हा गर्दीचाच एरिया आता हा सर्व काटे गल्लीपर्यंत, पण सिग्नलवर जास्त गर्दी राहते इथं. चला आता पाच एक मिनिटामध्ये काटे गल्लीच येऊन जाईल आता.
आणि मित्रांनो, हा बघा काटेगल्ली सिग्नल, लाल दिवा आहे, त्यामुळं आता आपण थांबलेलो आहे. सिग्नल मिळाला की आपण निघू. बस सिग्नलच्या त्या बाजूलाच आपल्याला माल खाली करायचा आहे. चला, आता आपण सिग्नल क्रॉस केलेला आहे आणि बस आता इथंच पुढं बघा, इथून राईट मारला आणि थोडा राईट मारून लेफ्ट मारला की बस तिथंच खाली करायचं आपल्याला. हे बघा, हा आपला राईट मारला पहिला आणि हा लेफ्ट मारला की आपल्याला बघा या इथंच खाली करायचं आहे. हे बघा, इथं हे इडली आटा चिप्स आहे ना, इथं खाली करायचं आहे. मित्रांनो, आपण आता इथं पोचलेलो आहे काटेगल्लीमध्ये. बघा, आता गाडी खाली होती आपली. मोजून द्या बरं का भाऊ, मोजून द्या, कारण तिथं चौसष्ट भरले होते ना, त्यामुळे मोजून द्या, गडबड नको व्हायला. खाली झालं का निघू आता आपण. इथं थप्पे लावता येते.
नको जाऊ लय ते तिकडे जायला येऊन. बरं का, कॅमेरा आहे आपल्याकडे, टेन्शन नाही घेऊ.
तिथं त्यांनी चौसष्ट मोजले, म्हणून मला मला ते ध्यान ठेवावं लागू राहिलं, त्याच्यामुळं नाही दुसरं काय नाही.
अशा प्रकारे खाली होत आहे. <laughs> तर मित्रांनो, तर आपली गाडी आता खाली झालेली आहे आता आणि त्यामुळं आपण आता आपला हा व्हिडिओ इथंच संपू. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि काही तुमच्या कंप्ले कंप्लेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, हसा आणि हसत राहा. तर ओके, गुड बाय.